श्री साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्याने भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. एका साई भक्ताने साईचरणी देणगी स्वरूपात सहाशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट साईंच्या चरणी अर्पण केला. या सोनेरी मुकुटाची किंमत बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने संस्थानला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली. याबाबत संयोग संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी अधिक माहिती दिली.
साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या झोळीमध्ये दान देतो. आज एका साईभक्ताने सहाशे बावन्न ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.